फौजदारी केसमध्ये आपण फिर्यादी आहात का? फौजदारी केसमध्ये गुन्हा घडला आहे, आरोपीने गुन्हा केलेला आहे हे सर्वांना माहीत असते, तरीही आरोपी निर्दोष का सुटतो आणि आरोपीने निर्दोष सुटू नये यासाठी कोणकोणत्या गोष्टी करणे आवश्यक असते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर आणि अनेकांना पडलेल्या प्रश्नाबाबत बोलणार आहोत, तो म्हणजे फौजदारी केसमध्ये आरोपी निर्दोष का सुटतो? कधीकधी खटला चालतो, वर्षानुवर्ष चालतो आणि शेवटी कोर्ट आरोपीला निर्दोष घोषित करते. हे असं का होतं? याची कारणं काय असतात? चला तर मग समजून घेऊया. सर्वात अगोदर कायद्यानुसार दोष सिद्ध करणे, म्हणजेच फौजदारी कायद्यानुसार आरोपीला शिक्षा होण्यासाठी न्यायालयात आरोपीच्या विरोधात पुरावे यावे लागतात. शंका न घेता येण्यासारखे पुरावे सिद्ध झाले पाहिजेत असा कायद्याचा नियम आहे. जेव्हा जेव्हा पुराव्यामध्ये शंका असेल तर त्याचा फायदा आरोपीला दिलो जा दिला जातो. याला इंग्रजीमध्ये benefit of doubt असे म्हटले जाते. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे पुराव्यांचा अभाव. कधीकधी पोलिसांच्या तपासामध्ये त्रुटी असतात, व्यवस्थित पुरावे गोळा केलेले नसतात. उदाहरणार्थ C C T V footage नसतात, फॉरेन्सिक रिपोर्ट मिळालेले नसतात, फोन रेकॉर्ड किंवा प्रत्यक्ष साक्षीदार नसतात. म्हणजेच आरोपीविरुद्ध पुरावे नाहीत. या कारणावरून आरोपीची निर्दोष मुक्तता केली जाते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साक्षीदार हे फुटतात. साक्षीदार फुटणं म्हणजे काय? जेव्हा पोलीस तपासामध्ये साक्षीदारांचे जबाब घेतात, ज्याला स्टेटमेंट ऑफ विटनेसेस असं म्हटलं जातं, आणि जेव्हा ती साक्ष न्यायालयामध्ये सिद्ध करण्याची वेळ येते तेव्हा साक्षीदार मेहरबान कोर्टामध्ये येऊन साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये पोलिसांसमोर जी गोष्ट सांगितलेली आहे त्यापासून तो वेगळा होतो, म्हणजेच तो पोलिसांसमोर सांगितलेला जबाब नाकारतो. उदाहरण म्हणजे मी एखादी घटना पाहिली होती असे त्या साक्षीदाराने पोलिसांच्या जबाबामध्ये सांगितलेले असते, परंतु मेहरबान कोर्टात तो साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये आल्यानंतर ती घटना मी पाहिली नाही असे म्हणतो. या अशा गोष्टी घडल्या म्हणजेच साक्षीदार फितूर झाला की केस ही कमकुवत होते. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तपासामधील काही चुका. उदाहरणार्थ घटनास्थळाचा पंचनामा केलेला नसेल, जप्ती पंचनामा केला नसेल, अटक करताना काही नियम मोडले असतील, पुरावे नीट सील केलेले नसतील, या गोष्टीमुळे सुद्धा आरोपी हा निर्दोष सुटू शकतो. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे राजकीय व सामाजिक दबाव. अनेक वेळा एखादा गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं राजकीय व सामाजिक दबाव असतात, त्यामुळे चुकीचे पुरावे त्या केसमध्ये येतात आणि त्यामुळेही आरोपी हे निर्दोष सुटू शकतात.
पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायदेशीर प्रक्रिया न पाळणे. कायद्यामध्ये काही विशिष्ट गोष्टी करण्याचे कायद्याने बंधन असते आणि त्या गोष्टी म्हणजे लीगल प्रोसिजर जर प्रॉपरली फॉलो झालेलं नसेल, कायदेशीर प्रक्रिया तंतोतंत पाळली गेलेली नसेल, तर त्या कारणावरून सुद्धा आरोपीची निर्दोष मुक्तता केली जाते. उदाहरणार्थ, आरोपीला चोवीस तासाच्या आत मेहरबान कोर्टासमोर हजर न करणे किंवा आरोपीच्या मूलभूत हक्कांचा भंग करणे. एवढेच नाही तर एखादी गोष्ट कायद्याने विशिष्ट पद्धतीने करावी. उदाहरणार्थ पंचनामे असतील. आता नवीन जो faujdari kayda आलेला आहे त्याच्यामध्ये व्हिडिओग्राफी करावी पंचनाम्याचं असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि ती केलेली नसेल तर या कारणावरून सुद्धा आरोपी हे निर्दोष सुटू शकतात. तर मित्रांनो, फौजदारी केसेसमध्ये आरोपी निर्दोष सुटण्यामागची अनेक कारणं असतात. कधी तपासातील चूक, कधी पुराव्यांचा अभाव, तर कधी साक्षीदारांचं फुटणं. याचा अर्थ असा नाही की आरोपी नक्कीच निरपराध आहे, परंतु कायद्यानुसार त्याच्याविरुद्ध दोष सिद्ध झाला नाही म्हणून संशयाचा फायदा देऊन तो निर्दोष सुटतो. आरोपीला शिक्षा व्हावी, आरोपीने निर्दोष सुटू नये यासाठी कोणकोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे हे सुद्धा आपण पाहूया. त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा एखादा गुन्हा घडतो तेव्हा गुन्हा घडल्यानंतर आपण जी फिर्याद देतो ती फिर्याद ज्या प्रकारे गुन्हा घडलेला आहे त्या पद्धतीने जशीच्या तशी द्या. बऱ्याच वेळा कलम वाढावे, मोठा गुन्हा लागावा म्हणून खोट्या फिर्यादी दिल्या जातात. जेव्हा साक्षीदार किंवा फिर्याद देणारा हा साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये मेहरबान कोर्टामध्ये येतो तेव्हा घटना वेगळी असते आणि दिलेली फिर्याद वेगळी असते, त्यामुळे तो ती फिर्याद किंवा ती घटना तंतोतंत सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे नेत्र साक्षीदार आहेत त्यांची नावं योग्य दिली पाहिजेत. तपासामध्ये पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. जे पंचनामे केले जातात त्या पंचनाम्याला पंच उपलब्ध करून दिले जातात, परंतु ते पंच खरंच भविष्यकाळात कोर्टामध्ये फुटणार नाहीत ना, असेच पंच आपण सुचवले पाहिजेत किंवा पोलिसांनी घेतले पाहिजेत. बऱ्याच वेळा कोर्टामध्ये जाऊन साक्ष द्यावी लागते म्हणून पंच होण्यास कोणी तयारच नसते. त्यामुळे पोलिसांना पोलीस स्टेशनचे नेहमीचे पंच पंचनाम्यावर साक्षीदार म्हणून घ्यावे लागतात आणि ते भविष्यकाळात कोर्टामध्ये जाऊन फुटतात. जर फिर्यादी पक्षाने पंच जे त्यांच्या जवळचे जे लोक आहेत किंवा ज्यांना त्या घटनेबद्दल माहीत आहे त्यांची नावं सुचवली, ते पंच झाले, तसेच नेत्र साक्षीदार ज्यांनी खरंच घटना पाहिलेली आहे त्यांना साक्षीदार केले, तसेच पुराव्यामध्ये तपासामध्ये पोलिसांना सहकार्य केले, अचूक घटना सांगितली तर तपास अचूकरित्या होऊ शकेल आणि त्यामुळे आरोपीला भविष्यकाळामध्ये न्यायालयामध्ये केस चालू झाल्यानंतर शिक्षा होण्यास या गोष्टी मदतीच्या ठरतील.
तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, आपण जर अद्याप आमच्या प्रोफाईलला, पेजला फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करून शेअरसुद्धा करा.